नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, मी आज आली होती शेतामध्ये मिरची लागवड करण्यासाठी आणि नंतर मग म्हटलं थोडासा आराम करून घेऊ. मिरची लागवड झाल्यानंतर मी थोडी बसलेली होती आणि इथंच मला एकदम लक्षात आलं की आपल्या शेतामध्ये भोकरचं झाड आहे, तर आपण बघू. तर मी इकडे आल्यावर तर एवढा आनंद झाला मला. बघू शकतो खूप छान आहेत भोकर मस्त आणि पिकलेली आहेत, पूर्ण पिकलेली आहेत भोकर, एकच नंबर आहेत. आणि आपण हे खाऊ शकतो, कच्चे पण खाऊ शकतो आणि भाजी पण करू शकतो. तर बघा कसे छान पिकलेले आहेत आणि मी मिरची लावता लावता आली होती म्हणून माझी मातीचे हात भरलेली आहेत. तर खूप छान आहेत बघा, मस्त एकच नंबर लागत आहेत. तर आता आपल्याला तोडायचे आहेत ते मस्त आणि आपण घरी मस्त भाजी सुद्धा बनवू त्याची. वा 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 वा, एकच नंबर आहे. तर भरपूर दिवसापासून मला माझ्या डोक्यात होतं की आपण एक दिवशी भोकरची भाजी बनवू, तर आज तो योग आलेला आहे. आणि मी खाल्लं ते, तर खूप चिकट लागतंय तोंडाला ते, अक्षरशः मला बोलता येत नाही एवढं चिकट लागतंय ते. तर बघा भरपूर भोकर फळं लागलेले आहेत मस्त आणि छान अशी पिकलेले आहेत आणि बाकीचे कच्चे पण आहेत झाडावरती. तर मी जे आहे ते पिकलेलेच घेतले आणि मी ते खाऊन बघितले तर खूप छान होते मस्त. भोकर फळ एकच नंबर लागत होतं. थोडंसं चिकटपणा असतो त्याला, पण छान लागतं. आणि आयुर्वेदिकमध्ये सुद्धा हा भोकर फळ मोडलं जातं. सर्दी खोकला याच्यावरसुद्धा गुणकारी उपाय आहे हे भोकर फळाचा. तर खूप मोठं झाड आहे आपल्या शेतामध्ये आणि खूप सारे असे पिकलेले भोकर फळ होते, खूप सुंदर होते आणि बघूनच असं मन भरून गेलेलं होतं असं हे भोकर फळ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझं चॅनल नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.